नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. मिराभाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांचं आज भूमिपूजन ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते होताना आपल्याला पाहायला मिळतंय. मिराभाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील शांतीधाम गार्डन सुशोभीकरण करून आपण बघू शकतो या संपूर्ण परिसराचा कायापलट जो आहे तो होणार आहे आणि या कामाचा बघू शकतो भव्य दिव्य असं लोकार्पण ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. आज खासदार नरेश म्हस्के हे मिराभाईंदर दौऱ्यावरती आहे. या दौऱ्यादरम्यान मिराभाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रातील विविध विकास कामांचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते संपन्न होतंय आणि आता हे बघू शकतो स्थानिकांकडून, येथील रहिवाशांकडून त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि आता या परिसरातील उद्यानाचा आपण बघू शकतो भूमिपूजनाचा हा सोहळा ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि शांतीधाम गार्डन सुशोभित करून आपण बघू शकतो या संपूर्ण गार्डन परिसराचा आपण बघू शकतो काय पलट होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने मिराभाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील विकास कामांना जे आहे ते गती मिळताना आपल्याला पाहायला मिळते. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या माध्यमातून या संपूर्ण विकास कामांचा वेळोवेळी पाठपुरावा करण्यात येतो आणि आता आपण बघू शकतो खऱ्या अर्थाने या कामांना जी आहे ती सुरुवात होते आणि आताच ठाणे लोकसभेचे खासदार मिराभाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील शांतीधाम गार्डन परिसरामध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते या शांतीधाम गार्डन परिसरात जो आहे तो भूमिपूजन होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आताच स्थानिकांच्या माध्यमातून, शिवसैनिकांच्या माध्यमातून त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे आणि हा संपूर्ण परिसर जो आहे तो प्रचंड मोठी लोकवस्ती असलेला असा हा परिसर आहे आणि या परिसराचं सुशोभीकरण करण्यात यावं मागील अनेक दिवसांपासून अशी मागणी होती आणि आता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या सहकार्याने ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नाने आपण बघू शकतो या संपूर्ण शांतीधाम गार्डन परिसराचा जो आहे तो कायापलट होणार आहे आणि या कामांचा आपण बघू शकतो भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि अगदी भक्तिभावाने आपण बघू शकतो सुरुवातीला पूजन करण्यात येते आणि श्रीफळ वाढून या ठिकाणी थोड्याच वेळात हा भूमिपूजनाचा सोहळा जो आहे तो संपन्न होणार आहे. या परिसरातील नागरिकांसाठी आपण बघू शकतो अत्यंत महत्त्वाची ही बाब आणि स्थानिकांची ही उपस्थिती आपल्याला लक्षणीय अशी पाहायला मिळते. परिसरातील ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, युवक असतील यांची ही उपस्थिती आपल्याला मोठ्या प्रमाणात इथे झालेली पाहायला मिळते. आज संपूर्ण मिराभाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांचं भूमिपूजन ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत होताना आपल्याला पाहायला मिळते.
मोरया
श्रीफळ वाढवण्यात आलेला आहे आणि भूमिपूजनाचा हा सोहळा आपण बघू शकतो संपन्न होतोय आणि स्थानिकांच्या माध्यमातून आपण बघू शकतो या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यात आलेला आहे आणि खऱ्या अर्थाने या विकास कामांना कुठेतरी गती मिळत आहे आणि ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी
संजय भाई मोरया.
विकास कामांचा धडाका लावलेला आहे. ठाणे असेल, मिराभाईंदर असेल, नवी मुंबई असेल, संपूर्ण परिसरामध्ये एक ना अनेक विकास कामे त्यांच्या प्रयत्नांनी सुरू आहे आणि अशातच मिराभाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील शांती गार्डन हा जो परिसर आहे याचंही सुशोभीकरण करण्यात यावं अशी मागणी मागील अनेक दिवसांपासून स्थानिकांची होती आणि आपण बघू शकतो या मागणीला आज खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे आणि हे विकास कामं होताना आपल्याला पाहायला मिळतात. विकास कामांचं भूमिपूजन होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
सज्जानंद साईनाथ महाराज की गणपती बाप्पा जय श्रीराम. जय जवान. साहेब.
भारत माता की, भारत माता की,
भारत माता की, भारत माता की। ये कितना सौभाग्य की बात है कि आज अपने शांति गार्डन के प्रांगण में हमारे लोक लाडले सांसद MP सम्माननीय श्री नरेश म्हस्के साहब का आगमन हुआ है। आज इस शिलान्यास में, इस भूमि पूजन में आपका जो ये योगदान रहा, ये पूरा शांति गार्डन जन्मों जन्मांतर तक कभी भूलेगा नहीं सर, क्योंकि शांति धाम सोसाइटी के सारे लोग आज
आपण पाहू शकतो मिरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील शांतीधाम गार्डन परिसराचं सुशोभीकरण करण्यात यावं अशी मागणी येथील स्थानिकांची मागील अनेक दिवसांपासून होती आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रयत्नांनी या गार्डनचं जे खऱ्या अर्थाने सुशोभीकरण होताना आपल्याला पाहायला मिळतं.
अच्छा लगा. मैं चाहता हूं कि आज इस परिप्रेक्ष्य में हमारे डॉक्टर सचिन मांजरेकर जी दो शब्द कहेंगे.
उपस्थित सर्व रहिवाशांना मनापासून धन्यवाद. आज आपला खरंच सौभाग्याचा दिवस आहे. आपल्यामध्ये आपले लाडके खासदार आदरणीय नरेशजी म्हस्के साहेब उपस्थित आहेत आणि त्यांच्या माध्यमातून मिराभाईंदर शहरामध्ये आता विविध विकास कामांना सुरुवात आपली होत आहे. आज हे भूमिपूजन याचं साक्ष या ठिकाणी आपण देत आहोत. उपस्थित जिल्हा प्रमुख राजूजी भोईर, 185 माझे सहकारी विधानसभेचे प्रमुख विक्रम प्रताप सिंग, या दोन्ही मूर्तिमंतांच्या वतीने मी आदरणीय खासदारांचं या मीरा भाईंदरच्या नगरीत भव्य आणि मनापासून स्वागत करतो व त्यांना त्यांच्या पुढील अनेक अशा विकास कामांसाठी मनापासून शुभेच्छा देतो. सर्व रहिवाशांचे सुद्धा मनापासून आभार. आपण इतक्या मोठ्या संख्येने सकाळी या ठिकाणी जमलात आणि या भूमिपूजनाचे साक्षीदार झाला, त्यासाठी सर्वांचा पुन्हा एकदा आभार. अब
आशीष आशीष
इसी कड़ी हम चाहते हैं हमारे समाज के सिरमौर सम्माननीय भाई विक्रम प्रताप सिंह जी से आग्रह करेंगे, आप दो शब्द आज इस शांति धाम के प्रांगण में जरूर बोले. आज हमारे बीच में हमारे यहाँ के लोक लाडले सांसद सम्माननीय श्री म्हस्के साहब का आगमन हुआ है और मैं चाहता हूँ कि इस परिप्रेक्ष्य में भाई विक्रम प्रताप सिंह जी आज इस सोसाइटी के लोगों को संबोधित करें.
छत्रपति शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. आज ठाणे लोकसभा के लोक लाडले खासदार माननीय श्री नरेश म्हस्के साहब का मैं पूरे मीरा भाईंदर की ओर से बहुत बहुत स्वागत और अभिनंदन करता हूँ. आज हमारे शिवसेना के जिला प्रमुख और यहाँ के स्थानिक नगर सेवक, बहुत ही कर्मठ नगर सेवक.
राजू भाई, क्योंकि राजू भाई के जो वार्ड के रहवासी और उनके बारे में जो कम्युनिकेशन मैं खुद देखता हूँ और जो चर्चा रहता है शहर में, एक अद्भुत एक उनका एक रिश्ता है लोगों के बीच में, चाहे हो, माताएं बहनें हो, युवा हो, सभी के नजरों में अपना एक रिश्ता है, अपना राजू भाई, हाँ, सबका भाई राजू भाई।
520 रुपये, 520 रुपये, 520.
ऐसे मैं नगर सेवक राजू भाई का स्वागत करता हूँ। हमारे 146 विधानसभा के विधानसभा संगठक डॉक्टर सचिन मांजरेकर जी का मैं स्वागत करता हूँ।
20 माझ्यातले टाक, 500 दिले, 500 आहेत.
विकास दादा पाटिल, विद्याशंकर चतुर्वेदी जी, उत्तर भारतीय जिलाध्यक्ष तथा यहाँ पे उपस्थित सभी नागरिक बंधु, शिवसेना के सभी पदाधिकारियों का मैं बहुत बहुत हार्दिक शुभकामना आपको देता हूँ। और जिस तरीके से हम जानते हैं कि ठाणे के जो हमारे नेता हैं, हमारे लोक लाडले पूर्व मुख्यमंत्री व वर्तमान उप मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहब, जिन्होंने विकास का एक नया आयाम जोड़ दिया महाराष्ट्र की धरती पे, उसी तरीके से हमारे लोक लाडले मंत्री परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक साहब ने मीरा भाईंदर और ठाणे में जो विकास का गंगा बहाया है, उसी कड़ी में पूर्व महापौर के रूप में काम किए हुए हमारे वर्तमान खासदार माननीय श्री नरेश म्हस्के साहब ने जो काम का उन्होंने आंधी लगाया, नवी मुंबई महापालिका से लेके ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन से लेके उन्होंने कहीं ना कहीं एक नया अपना एक लकीर खींचा है कि किस तरीके से सांसद काम करता है। सदन में चाहे जो भी सत्र हो, चाहे वो सत्र छोटा रहा हो या बड़ा रहा हो, हर समय नरेश म्हस्के साहब का आवाज जो है दिल्ली के उस महापंचायत में सुनने को मिला है। ठाणे लोकसभा नहीं, पूरे महाराष्ट्र के तमाम पहलुओं पे उन्होंने अपनी बात रखी है। और जब एक सांसद जो हमने चुन के दिया है वो अगर हमारे कॉन्स्टिट्यूंसी के लिए, किसी भी एरिया के लिए, किसी भी विषय पे अगर बात करता है तो समझ लीजिए कि हमारे लिए वो बात करता है, क्योंकि हर एक सदस्य का अपना अपना एक रोल होता है। बाबा साहब अम्बेडकर ने जो अधिकार हमें दिया है मतदान का, तो हमने किस विषय के लिए किसको चुना है वो हमको जानकारी होना जरूरी है। हमारा नगर सेवक का काम नगर सेवक कर सकता है, आमदार का काम आमदार कर सकता है, लेकिन खासदार का जो काम होता है वो कहीं ना कहीं अपने केंद्रीय गवर्नमेंट, केंद्र शासन व राज्य के बीच का कम्युनिकेशन होता है, तो वो काम हमारे खासदार महोदय जी बखूबी निभा रहे हैं। तो मैं आपको माता रानी के से प्रार्थना करता हूं कि आपको और शक्ति दे, ताकि हमारे मीरा भाईंदर तथा ठाणे लोकसभा का और भी विकास आप कर सके, विकसित ठाणे बना सके, ऐसा मैं आपको निवेदन करता हूं और निश्चित तौर पर मैं आपका हार्दिक स्वागत करता हूं। Thank you. अब मैं निवेदन करूंगा यहाँ के स्थानिक नगर सेवक, कर्मठ नगर सेवक, हमारे जिला प्रमुख राजू भोईर जी दो शब्दों में यहाँ पे संबोधित करेंगे, शुभकामना देंगे।
आपले सर्वांचे लाडके लोकसभा
ते आपले म्हस्के साहेब आज त्यांच्या निधीचा मीरा भाईंदरमध्ये आम्ही ठिकठिकाणी विकास कामाचा उद्घाटन सोहळा करत आहोत. आणि आज या सोहळ्यासाठी खुद्द म्हस्के साहेब तसेच आमचे शिवसेनेचे सर्व सहकारी सचिन मांजरेकर, विक्रम प्रताप सिंग, विद्याबाई आणि सर्वच आमचे महिला संघटनेच्या सर्व पदाधिकारी, मला खरंच साहेब खुशी वाटली की आपण आज आम्ही बऱ्याच वर्षापासून काम करतोय शहरामध्ये, परंतु एक असा खासदार आम्ही बघितला की त्यांनी स्वतःहून समोरून आम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि सांगितलं की तुमच्या शहरामध्ये मीरा भाईंदरमध्ये कुठे कुठे कोणाकोणाची कामं करायची ते तुम्ही लिस्ट द्या. आणि आम्ही बऱ्याच नगरसेवकाची लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे, पण आता आपण आज 4 भागात आपण काम करत आहोत. याच्या पुढे देखील पुढची जी नगरसेवकांची कामं आहेत ती देखील अशाच प्रकारे उद्घाटन करून आपण करूया. आणि साहेब सांगायचा विषय, हा शांतीधाम हा हे जे मैदान आहे, हे गार्डन आहे, हे बिल्डर काही काही गोष्टी करून घेत नव्हते आधी, परंतु मी मागे नगरसेवक लोकांनी निवडून दिलं मला. त्याच्यानंतर इथे खेळणी लावली, जिम बनवली, जे काही करता येईल तेवढं केलेलं आहे. की आता नगरसेवक 3 वर्ष नसल्या कारणाने ते फुटपाथ वगैरे राहिलेलं आहे. आणि मध्ये आम्ही एक मंदिर देखील तिथे बनवायला घेतलेलं आहे, परंतु अचानक येऊन त्या लोकांनी कोणीतरी येऊन तोडलं ते. पण माझे आश्वासन आहे लोकांना की मंदिर बनवून देईल. तर अशी सर्व साहेब कामं करायचे आहे. तुमचं पाठबळ असलं तर नक्कीच आम्ही आपल्या सहकार्याने करू. आणि जेवढे आपले धन्यवाद म्हणून तेवढे कमी आहे, कारण तुम्ही पूर्ण मीरा भाईंदर शहरामध्ये आमच्या नगरसेवकांना एक चांगल्या प्रकारे दिलासा दिलेला आहे. आमचे मंत्री प्रताप सरनाईक साहेब पूर्ण शहरामध्ये कामं करत आहेत, त्यांनी आजपर्यंत मोठमोठे रस्ते बनवले, लोकांसाठी भवन बनवले, परंतु 3 वर्षापासून काही छोट्या छोट्या गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या आता तुमच्या माध्यमातून होत आहे. चांगली गोष्ट आहे, असं सहकार्य राहावं. धन्यवाद. आपण आपलं मार्गदर्शन करावं.
राजू भोईर तुम आगे बढ़ो.
शांतीधाम येथील सर्व रहिवासी मंडळी, या ठिकाणी स्थानिक नगरसेवक राजू भोईर, विक्रम प्रताप सिंग, डॉक्टर मांजरेकर, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि या विभागातील रहिवासी, या मीरा भाईंदरमधून सकाळपासून आम्ही हे तिसरं उद्घाटन आहे, भूमिपूजन आहे. नागरी कामांचा शुभारंभ आपण सुरुवात केलेली आहे. मीरा भाईंदरचा एकही प्रभाग असा राहणार नाही की त्या ठिकाणी खासदार निधीतलं काम झालेलं असेल नसेल. सर्व ठिकाणी आपण कामं करण्याचा संकल्प केलेला आहे. छोटी छोटी कामं असतील, मग कुठे विरंगुळा केंद्र असेल, कुठे गार्डनमध्ये खेळणी लावायची असेल, कुठे आउटडोअर फिटनेस करायचा असेल, गार्डन दुरुस्ती असतील, छोटे रस्ते कुठे करायचे असतील, सर्व कामं टप्प्याटप्प्याने करण्याचा शब्द या ठिकाणी मी या सर्व नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांना दिलेला आहे. या शहरामध्ये प्रताप सरनाईक असतील, महायुतीच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून खूप प्रचंड अशी मोठी मोठी कामं झालेली आहेत. एक खारीचा वाटा या शहराच्या विकासामध्ये उचलायचा या दृष्टीने खासदार म्हणून या ठिकाणी काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. जे केंद्र सरकारच्या अखत्यारीतले जे काही विषय आहेत त्या विषयांवर मी पाठपुरावा करून ते मार्गी सुद्धा लावण्याचा प्रयत्न करतोय. आपण सगळ्यांची साथ, या प्रभागाचे नगरसेवक राजू भोईर आहेत, आमचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा, शिवसेनेच्या पाठीमागे ठामपणे उभे राहा, एवढेच या ठिकाणी बोलेन आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
सर, जिस प्रकार से आज शिलान्यास आपने यहाँ से शुरू किया, एक कितना कहाँ कहाँ तक ये आगे के काम प्रोसीजर कहाँ तक जाएगा, क्या बोलना चाहेंगे?
मीरा भाईंदर का एक ही प्रभाग ऐसा नहीं रहेगा कि जहां खासदार निधि से काम नहीं हुआ. इसी तरह से ये मीरा भाईंदर में हम लोग काम कर रहे हैं. आज सुबह से आप देख रहे हैं, तीसरा काम का भूमि पूजन यहाँ हो रहा है. गार्डन रहने दो, छोटा रास्ता रहने दो और विरंगुळा केंद्र रहने दो ज्येष्ठ नागरिकों के लिए, छोटे छोटे जो काम है, लोगों की जरूरत रहती है. मैं छोटा नहीं कहता क्योंकि मैं भी नगर सेवक करके काम यहाँ कर रहा था. थाना कॉरपोरेशन में 20 साल से मैं नगर सेवक था. यहाँ अभी नगर सेवक नहीं है, सब माजी नगर सेवक है, तो निधियों की बहुत भारी कमी होती है और छोटे छोटे काम करने के लिए कॉरपोरेशन के पास भी कोविड के बाद कॉरपोरेशन की जो फाइनेंशियल पोजीशन है वो खराब है, इसीलिए काम नहीं हो रहे. लेकिन खासदार निधि से, एकनाथ शिंदे साहब के सहयोग से, माननीय हमारे मंत्री प्रताप जी सरनाईक उनके मार्गदर्शन से जितना ज्यादा काम कर सके उतना हम काम करके नागरिकों को दिलासा देना चाहता हूं. हम लोग चाहते हैं और ये काम की शुरुआत अभी मीरा भाईंदर में हो गई है.
सर, विविध कामाचा आज तुमच्या मार्फत भूमिपूजन सोहळा पार पडलेला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
वेगवेगळी कामं आहेत. नागरिकांना छोटे छोटे प्रश्न असतील, समजा त्या गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये जॉगिंग ट्रॅक करायचा आहे, यामध्ये काही खेळण्यांची दुरुस्ती करायची आहेत, नवीन खेळणी लावायची आहेत, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र पाहिजे, काही ठिकाणी छोटे रस्ते करायचे आहेत. शासनाच्या माध्यमातून मोठे मोठे रस्ते या ठिकाणी होत आहेत, मोठे मोठे ब्रिज होत आहेत. महानगरपालिका अस्तित्वात नाहीये, म्हणजे लोकप्रतिनिधी अस्तित्वात नाहीये. नगरसेवक यांना निधीचं खूप टंचाई आहे आणि महानगरपालिकांमध्ये सुद्धा निधी नाहीये. कोविडच्या नंतर जी आर्थिक परिस्थिती बेताची झालेली आहे आणि त्याकरता हे जे नगरसेवकांची जी काही कामं आहेत त्या कामांना मदत म्हणून खारीचा वाटा उचलण्याचं काम खासदार म्हणून या ठिकाणी करतोय. मीरा भाईंदरमधील एकही प्रभाग असा नसेल की ज्या ठिकाणी खासदार निधीचं काम झालं नसेल आणि तो प्रामाणिकपणे प्रयत्न करून लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतोय.
सर, नक्कीच काल मीरा भाईंदरमध्ये ऐतिहासिक दिवस होता. मेट्रोची पहिली चाचणी झाली. दुसरी गोष्ट, भाईंदर स्टेशनच्या जवळ रेल्वेच्या अबाधित जी जागा आहे तिथे रिक्षाची पार्किंग असल्यामुळे फार मोठी वाहतूक कोंडी होते. आणि दुसरी गोष्ट, जी नवीन जेटी चालू केलेली आहे जे वसईला जाते, त्या वसईला जाण्यासाठी जी मार्गिका ही मच्छी मार्केटमधनं जाते, तिथे रेल्वेची जागा, त्या रेल्वेच्या जागेतून जर लोकांचं असं म्हणणं आहे की जर मार्गिका मिळाली तर लोकांना गाड्या घेऊन जाण्याला प्रॉब्लेम होणार नाही.
आपण गेल्याच 15 दिवसापूर्वी मीरा भाईंदरच्या प्रश्नासंदर्भात, रेल्वेच्या प्रश्नासंदर्भात आम्ही मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगला आमचे राजू भोईर, आमचे सिंग साहेब हे सगळेजण आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. अनेक प्रश्न या ठिकाणी मांडले. येत्या सोमवारी रेल्वेच्या अधिकाऱ्यांसमवेत आम्ही या स्टेशनच्या दोन्ही स्टेशनचा दौरा ठेवलेला आहे. रेल्वेचे अधिकारी असणार आहेत. ज्या काही अडचणी समस्या आहेत त्या जाणून घेऊन त्या सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. छोटी छोटी जी कामं रेल्वेची जी प्रलंबित आहेत त्या दृष्टीने सुद्धा मार्ग आम्ही काढतोय. जेटीच्या बाबतीत जेटीच्या कामाला प्राधान्य द्या, जलद गतीने द्या, याकरता सुद्धा आम्ही प्रश्न उपस्थित करून ते काम सुद्धा मार्गी लावलेलं आहे आणि लवकरच हे प्रश्न सगळे सुटतील अशा पद्धतीने आम्ही काम करतोय.
नाही, नक्कीच सर, तुमच्यामध्ये एका निधीतून एक गोष्ट पास झाली होती की ते जेट्टीच्या जेव्हा थांबा नाही आहे तिथे लोकांना बसण्यासाठी जागा नाही, तीही गोष्ट तुम्ही पास करून घेता, त्याबद्दल काय खुलासा करा.
लोकांच्या उपयोगी जी काही कामं असतील ती प्रामाणिकपणे आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
मिराभाईंदर परिक्षेत्रातील आपण बघू शकतो विविध विकास कामांचं आज भूमिपूजन ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आताचं हे तिसरं भूमिपूजन आहे आणि शांतीधाम गार्डन जो मीरा भाईंदरचा प्रचंड प्रसिद्ध असा परिसर आहे, येथील स्थानिकांनी आपण बघू शकतो त्या ठिकाणी खासदार नरेश म्हस्के यांचं स्वागत केलेलं आहे. त्यांची मागणी होती या परिसरामध्ये हे जे गार्डन आहे त्याचं सुशोभीकरण करण्यात यावं आणि त्याचंही विकास कामाला आपण बघू शकतो सुरुवात झालेली आहे.
इथं बघितलं हा कॉन्टॅक्ट नाही. चल समोर.
हे थांब जाय बाजूला जा.
नरेश म्हस्के साहब आगे बढ़ो.